शासन, प्रशासन, जनता व पत्रकार यांनी एकत्रित येत समस्यांवरती, अडीअडचणींवरती चर्चा आणि संवाद केल्यास समाजातील विविध क्षेत्रातील प्रश्न लवकर सुटतील, असे मत समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी व्यक्त केले. मोडनिंब येथे भेंडचे माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी यांनी आयोजित केलेल्या पत्रकारांच्या पत्रकार सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी उपस्थितीत मोडनिंबमधील पत्रकार मारुती वाघ, वीरेन कुलकर्णी, प्राध्यापक रमेश शिरसट, बाबूराव जाधव, बंटी पवार, विजय परबत यांचा सत्कार फेटा, शाल, श्रीफळ देत करण्यात आला. पुढे बोलताना शिवाजी कांबळे म्हणाले की, मोडनिंबमधील पत्रकार हे निपक्ष आणि निर्भीडपणे या परिसरातील समस्या वृत्तपत्रातून व यूट्यूब न्यूज, फेसबुकच्या माध्यमातून मांडत आले असून प्रसारित झालेल्या बातम्यांची दखल शासन, प्रशासन व राजकीय मंडळींनी घेत या भागातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आहे. इथून पुढील काळातही निपक्ष पत्रकारिता करीत उपेक्षित, वंचित घटकांना न्याय देण्याचे काम करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रसंगी वरवडे येथील कोमल घाडगे यांची राज्यसेवा परीक्षेतून PSI पदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. नूतन PSI कोमल घाडगे म्हणाले की, प्रत्येक आईबापाने मुलींवरती विश्वास टाकून स्पर्धा परीक्षेत उतरवले तर जिद्द, चिकाटी आणि सातत्य ठेवल्यास मुलीसुद्धा यशस्वी होत असतात. डॉक्टर संतोष दळवी यांनी नूतन PSI कोमल घाडगे यांचे अभिनंदन करत ग्रामीण भागातील आपल्या परिसरातील मुली स्पर्धा परीक्षेत यशस्वी होऊ लागल्याने हे अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत या भागातील पत्रकार हे सजग असून इथून पुढील काळातही पत्रकार हे समाजातील वाईट घटनांवर शाब्दिक आसूड ओढतील यात शंका नसल्याचे ते म्हणाले. या प्रसंगी बदलत्या पत्रकारितेचे स्वरूप, पत्रकारितेतील अनुभव याविषयी मारुती वाघ, प्रकाश सुरवसे, प्राध्यापक रमेश शिरसट यांनी पत्रकारिता करीत असताना आलेले अनुभव त्यांनी उपस्थितांसमोर आपल्या भाषणातून मांडले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.